नमस्कार मंडळी, मी आरोही आपणा सर्वांचं संडे स्पेशल मध्ये मनापासून स्वागत करते. गेल्या आठवड्यात मी तुम्हाला दाखवला होता क्रीमी मँगो, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे Mango Milkshake. चला पाहूयात, आधी इंग्रेडिएंट्स पाहूयात. Let's go. Ingredients आहेत पिठी साखर, क्रश केलेला आंबा, ड्राय फ्रुट्स आणि फ्रेश क्रीम. करूया रेसिपीला सुरुवात. Let's go. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पहिले तर आपण या पॉटमध्ये आंबा घालणार आहोत. आंबा घालून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत फ्रेश क्रीम. फ्रेश क्रीम घालून झालेला आहे. आता आपण घालणार आहोत पिठी साखर. आपण दोन चमचे पिठी साखर घालणार आहोत. दोन चमचे पिठी साखर घातली आहे. आता हे सगळं मिक्स करून झाले. Now we have to grind it. तर आता अशा प्रकारे माझा Mango Milkshake झाला आहे रेडी. सो मी वरतून घालणार आहे मस्तपैकी ड्राय फ्रुट्स आणि नंतर मी टेस्ट करणार आहे मी बनवलेला Mango Milkshake. Dry fruits मी भरपूर घालणार आहे कारण मला खूप आवडतात ड्राय फ्रुट्स. अशा प्रकारे माझा Mango Milkshake झालाय रेडी. सो आता मी हा टेस्ट करते. हम्म, इतका भारी आला ना. तुम्ही पण हा Mango Milkshake घरी नक्की ट्राय करा हा. आणि हो, तुमच्या घरात माझ्यासारखी लहान लहान मुलं असतील ना तर त्यांना पण हा Mango Milkshake करून द्या, त्यांना इतका आवडेल ना. आणि जर त्यांना आवडला तर कॉमेंटमध्ये मला सांगा, ठीक आहे. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन सुद्धा दाबा. बेल आयकॉन दाबून ना ऑल करा, म्हणजे माझे व्हिडिओज केव्हा येतात ते तुम्हाला नक्की कळेल. श्री स्वामी समर्थ.